ओम शांती. 14 एप्रिल 1994. या मुरलीचे नाव आहे स्नेह चे रिटर्न आहे स्वतःला परिवर्तन करणे. बापदादा म्हणतात, आत्म्याच्या गतीला आजपर्यंत कोणी पकडू शकले नाही आणि पकडू शकणारही नाही. बापदादा मुलांकडून आशा ठेवतात की मुलांनी व्यर्थपासून दूर राहावे. बापदादांची इच्छा आहे की मुलांनी मनसामध्ये, वाणीमध्ये, बोलमध्ये, संपर्कात जो आहे सो अर्जुन बनले पाहिजे. स्नेह आणि शांतिमूर्त बापदादा आपल्या स्नेही मुलांना पाहत आहेत. बापदादा म्हणतात, जितकी सभा साकार आहे त्यापेक्षाही जास्त आकारी रूपची सभा आहे. सर्व मुलांमध्ये बापदादांचा स्नेह समावलेला आहे. स्नेहच्या शक्तीनेच सर्व उडत आहेत. स्नेहचे विमान सेकंदात बापाच्या जवळ आणते. ज्ञान, योग, धारणा यामध्ये आपापल्या शक्तीप्रमाणे मुलं नंबरवार आहेत. पण स्नेहमध्ये प्रत्येकाला अनुभव आहे की मी नंबर 1 आहे. आत्म्याच्या गतीला आजपर्यंत कोणी पकडू शकले नाही आणि पकडू शकणारही नाही. यासाठी विज्ञानही स्वतःला असमर्थ समजते. जिथे विज्ञान थांबून जाते तिथे सायलेन्सची शक्ती, शांतीची शक्ती जे वाटेल ते करू शकते. बापदादा म्हणतात, आत्मशक्तीच्या उडानची तीव्र गतीची आदी करा. मग ते स्वपरिवर्तन असो की कोणाचे मन बदलवायचे असो की वातावरण परिवर्तन करायचे असो की संबंध संपर्कात परिवर्तन करायचे असो, आता तीव्र गती आणा. तीव्र गतीची निशाणी आहे विचार आला आणि कार्य झाले. संकल्प, बोल आणि कर्म तिन्हीही श्रेष्ठ असले पाहिजे आणि सोबतच असले पाहिजे. व्यर्थ किंवा उलटे संकल्प चेक करा, यांची गती खूप जास्त असते. उलटे संकल्प, कर्म, बोल एकत्रच खूप तीव्र गतीने होतात.
यांच्या गतीचा जोश इतका जास्त असतो की श्रेष्ठ संकल्प, कर्म, मर्यादा, ब्राह्मण जीवनाची महानताचा होश संपून जातो. थोड्या वेळानंतर जेव्हा जाग येते तेव्हा वाटते हे करायला नाही पाहिजे होते, हे योग्य नाही आहे. व्यर्थचा जोश होशला खतम करून टाकतो. बापदादा मुलांकडून आशा ठेवतात की मुलांनी व्यर्थपासून दूर राहावे. वेळ, श्वास, बोल, कर्म कशातच व्यर्थ नाही. जिथे व्यर्थ नाही तिथे दिव्यता असेल. पुरुष बनून या रथाद्वारा कर्म करवून घेणे याला म्हणतात पुरुषार्थ. पुरुषार्थ चा अर्थ असा नाही की झालेली चूक पुन्हा पुन्हा करायची. योग्य पुरुषार्थ पाहिजे. स्वभावही अतिसहज स्वाभाविक पाहिजे. आता अल्पकाळाचे आधार सोडून द्या. बापाचा सहारा, छत्रछाया आहे. बापदादा म्हणतात, आता अनेकांना सेवेसाठी निमित्त बनवण्याची सेवा करा. ते माईक बनले पाहिजे, तुम्ही माईट बना. बापदादांची इच्छा आहे की मुलांनी मनसामध्ये, वाणीमध्ये, बोलमध्ये, संपर्कात जो ओटे सो अर्जुन बनले पाहिजे. मी अर्जुन आहे. मी श्रेष्ठ आत्मा आहे. मला पाहून दुसरेही करतील. संकल्प, बोल, कर्म सगळ्याच गोष्टीत अलौकिक दिव्यताची झलक पाहिजे. याला म्हणतात अर्जुन, अलौकिक जन. मला बनायचे आहे. मी अर्जुन आहे. कमजोर संकल्पाची उत्पत्ती खूप तीव्र गतीने होते. एका सेकंदात 100 संकल्प. त्यांची पालना केली तर खूप वेळ वाया जातो. दृढ संकल्पवाल्याचा सोबती बाप आहे. बापदादा विचारतात, भक्त लोक स्वतःचे मस्तक समर्पित करायला तयार आहेत. मुलं रावणाचे मस्तक समर्पित करायला तयार आहेत का? स्नेह चे रिटर्न आहे स्वतःला परिवर्तन करणे. ओम शांती.